नमस्कार मित्रांनो, तुमच्या कविता ताईला लावली बघा सलानी, पण त्यांनीच ती पाईपच अडकवली.
नमस्कार मित्रांनो.
सलानी कुठं आहे?
काय फरक कधी आउट गेली हो, आउट गेली सवय, काय सांगायचं
नाही नाही, सलानी आउट गेली नाही, ते पाईप लिकेज होती हो, ती बाटली आणि ती नेली खाली. इथं बघा इंजेक्शन वगैरे आहे ती, बघा ही इथं सांडले, ती पाईप फुटलेली होती, त्यामुळे तिने दुसरी बदलून आणतो म्हणून घेऊन गेलेत. इंजेक्शन वगैरे काही कुठलं सोडलं नाही अजून. पण हे बरं आहे का नाही काम?
होय.
4 दिवसाला आपले यायचं, 2 सलान्या खायच्या, निवांत जायचं.
4 दिवसाला नाही मित्रांनो, काय तर त्रास असतो माणसाला, त्रास असल्यामुळं हे चालू आहे.
हां,
काय सांगायचं, मणक्याचा त्रास आहे. मणका मला काय उपजारी येऊ दिल वाटत नाही या, काय सांगायचं. आता तर सांगितलंय हाडाच्या डॉक्टरांकडे जावा म्हणून, सरळ आपल्या डॉक्टरांनी.
ही पाईप खराब झाली का? तर बाबा ही सलानीची ही पाईप जी असते ती खराब झाली होती.
ಅಣ್ಣ ಇದ್ರೊಳಗೆ ಜಾಸ್ತಿ ತಿಂದಿಲ್ಲ, ಇಷ್ಟು ತಿಂತಿ ರಾತ್ರಿ ತಿನ್ನ ಆದ್ರೆ.
तर आता केली बघा चालू, लागली बघा टिप्पी टिप्पी पडायला.
तुम्ही काय गोष्ट सांगायला लागला,
काय मगाशी फुल भरली होती त्यातनं हिवायला लागली.
काय तर घोटाळा झाला त्याचा, काय तर झाला असेल.
पाईप फुटली होती का काय झालं काय माहिती.
तुमची तुम्हाला दिली ना दुसरी बाटली, मोठी लाट आणली आता.
आपण मला नाही, ती तुला आणली.
आजारी जरी माणूस असला तरी हसत राहावं माणसाने, कारण की 100% जर आजार असला 80% जरा माणसाला उचललं असतं दुखतं, पण त्याच्यात सुद्धा आनंदी राहावा माणसाला.
मग दवाखान्यात यायचं कशाला? आजारी पडल्यावर घरी जा, हसत बसायचं. तास तिथं 2 तास हसत राहायचं, घरला ये म्हणजे दवाखान्यात यायचंच नाही.
अहो नाही येऊन शिना मग शरीर साथ देत नाही, मग एका जागेला बसतंय शरीर. का नाही मित्रांनो, दुखतंय माझं तरी पण ह्यांना शेंडा हसतच बोलतीय, कारण की कसं आहे ह्यांचं सकाळ धरणं पुस्तक शॉट ऐकून ऐकून 100%ला अजून विषय अजून 1% वर वाढला दुखण्याला. चला म्हणलं आता जाऊया म्हणलं. अहो
तर लावली बरं का सलानी, बघूया आता संपल्यावर. अजून डॉक्टरनी चिठ्ठी दिली गोळ्याची, एक्सरे काढायला सांगितलं आहे. पण आता आपला कार्यक्रम आला आहे जवळ, तो होस तर कुठेही जायचं
नाही. कार्यक्रम आल्यामुळं मला नीट करायला लागली ती. यांचं डोक्यात बघितलं का मित्रांनो, कारण गावलं का नाही, कार्यक्रम आहे म्हणून तर मला नीट करायला लागली ती. कारण की मला जर दुखणं आलं तर 4-8 दिवस मी काही नीट होत नाही, उठून कामं करत नाही. आता 4 गावची पाहुणे यायची, पै पाहुणे यायची, घरात राडा पडायचा, सगळं आवरायसाठी घरातलं माणूस नीट पाहिजे म्हणून शिनाक आणायचा आणि सलाईनच्या पाटल्या लावायच्या. मग तेवढं 4-8 दिवस नीट नीटकं मग माणूस जरा नीट राहतायच की जरा अंगात.
नाही. सलाईन लावल्यावर थकवा तर येतोय ना.
ताकवा येऊ द्या, पण माझा मणका जरा दुखायचं कमी आलं म्हणजे मला बरं वाटतंय. चेष्टेचा विषय होता मित्रांनो, तसं काय नाही. कसं झालंय, रात्रीपासून माझं मला उठाय पण येणार आणि बसाय पण येणार. रात्री झोपायला तरी बघा 12-1 वाजल्या.
युट्यूब आहे आता 3 वाजता.
कशाचं इंजेक्शन आहे? ठणक्याचं?
हा, ह्याचं नाव डायनापार आहे.
डायनापर कसलं इंजेक्शन सोडलंय बाबा? काय डायनासोरचं इंजेक्शन आहे?
<laughs> तुम्हाला कळणार नाही, अडाणी माणसाला कळणार नाही ती.
बघा ना तरी माणसं उड्या हाणायची इकडं.
ज्याचं त्याचं जे त्यानंच काम करू जाणार मित्रांनो. आपल्याला काय कळायचं आहे? आपण अडाणी माणसं, आपल्याला त्याची नावं हे काय कळायचं सांगा?
आता ते काका सांगतात की डायनासोरचं इंजेक्शन सोडलंय म्हणून.
ते सांग ते डायनासोर, तुम्ही त्याला डायनासोर त्या इंजेक्शनाला बनवलं, तुम्ही तुमचं नाव दिलं.
डायनापार म्हणते.
हा
त्यात तापाचं इंजेक्शन आहे, ताप
तर बघा 3-4 इंजेक्शन होती, झाली संपली ना. आता रिलॅक्स जरा, नेहमी साल्याने संपल्यावर जरा बरं वाटेल, तोपर्यंत वाटणार नाही.
नाही हो, खरं दुखतंय त्याचं दुखतंय, त्याचं दुखतंय त्यालाच कळतंय.
तिथं कळतंय, त्यालाच कळतंय.
हा काय उपयोग नाही बोलून सांगून.
काय नाही, तुला तुला कडवडू लागायला हे काका आहेत आपले निवांत मस्तपैकी.
हा
दोन्ही एका पार्टीत झाला आहे का नाही?
होय होय,
हसायला माझ्या बघायला बाकीचे रिकामी
हां,
हे ना हसते माझं दुखतंय, हे हसते.
मग काय आता रडू का तुझं दुखतंय म्हणून मी? ओ मोठमोठ्यांना रडू.
काय करायचं?
गप्पा रडू नका राव,
सगळ्यात मोठी इस्टेट जर असेल तर आपलं शरीर आहे बघा बहिणीनं.
हां,
जर आपलं शरीर नीट नीट काय असेल ना काय नाही.
गप्पा रडू नका बस.
तर इंजेक्शन सोडलेत बघा ठणक्याचे, परत
तर किती वेळा सांगचाल, किती वेळा सांगताय?
थंडी तापाचं न अजून काय काय कशा कशाची ते डायनासोरचं एक.
अव काय काय बोलताय, डायनासोरचं एक व्हायरल होईल शब्द डायनासोर इंजेक्शन म्हणून. काय बोलताय?
अगं बंद कर काम, जरा रेस्ट घे. कसं झालंय तोंड ते?
उद्या काय
हा कसा अवतार दिसतोय कसा?
कसं दिसतोय?
हा
करायचं काय करता आता, हे करावं लागतंय की.
काय एक दिवस लेट झालं असतं, करावं लागतंय म्हणजे.
लेट करून चालतंय का बहिणीनं सांगा? लेट झाले की झालं, एक दिवस दोन दिवस परत वाढत जातंय. एकतर आपल्याला सोमवारपर्यंत सगळं काय असेल ते उरकून घ्यायचं आहे. सोमवारी सगळ्या ऑर्डरी टाकायच्या आहेत त्या. हो मस्त दुखणं आलंय,
लोणच्याच्या ऑर्डरी काय सोमवारी जात नाही ते. हा येसूर आहे की.
पण मुटका हाय, तूप हाय, सांडगा येतं त्याची ती ऑर्डर येते.
आणि ते फोडी काय बाय जरा व्यवस्थित कर की.
या वय आहे ते व्यवस्थित आहे ते, अजून कसले करायचे ते?
ते तसे नको आहे, ते काळ्या सालीवर दिसते ते.
अव मग आता बघा हाताची पाची बोट काय सारखी येते का? सगळं ह्यांना पाहिजे.
काळ्या काळ्या सालीवर दिसते ते म्हणलं मी, हिरव्या साली म्हणलं नाही.
मग तेच मी म्हणलं हिरव्या साली.
<laughs>
मी एक ही झाली म्हणून तुम्ही पण ही झाला बाई. अहो
तर चालू आहे बघा याचं हे असं. उद्याला आपल्याला घालायचं आहे लोणचं. आणि ते
हा उद्या घालायचं लोणचं. मी दुखणं मला आलंय पण दाजीला दुखणं आल्यागत झाले झाले बघा. काय करता सांगा बहिणीनो. दाजीचा आवाज बघा, मी दुखणं मला दुखणं आलं की दाजीला दुखणं पिकणं येतं का काय कोणास ठेवा.
काय दाजी या बोकांडी सगळी कामं पडली ती दाजीनं काय करावं काय नाही दाजीलाच कळना, ऊस पाहितच कळना.
असतंय एवढं तेवढं असतंय, परपंच आहे, दुखणं असतंय, काय काय म्हणते नाही तसं असतंय.
हा
परपंच आहे म्हणल्यावर सगळं काय राहतच. मला काय दुसरा आजार नाही.
अगं सगळं काय राहतंय मान्य आहे, पण कसं आहे माहिती आहे का, एखाद्या दिवस रेस्ट घेतली काम आपल्याला भरपूर आहे ती.
रेस्ट रोज घेत बसलं तर मग या आयुष्याची आपल्याला रेस्टच आहे. घडोघटका बसायचं, घडोघटका करायचं, बसून चालतं का? हात बसलं की काम बसलं बघा बहिणीनं, कारण नाही बरोबर आहे का नाही? म्हणून शिना करत राहायचं, जेवढं होतंय तेवढं करत राहायचं.
मित्रांनो तुम्हाला एक दाखवायचं आहे बरं का, आपल्याकडं नव्हतं ते,
होय आज आणले ते बघा, बनवूनच आणलं आज. आज मला सलाईन लावाय म्हणजे लावली की बघा ह्यांनी ही बनवून आणलं. आहे का बघा, जवळ या की जरा, लांब का उभा आहे? इकडे अलीकडे या, या अलीकडे.
तर आपल्याला आंब फोडाय नव्हती येळी.
तेव्हा ही इळी आणली अशी बनवून, म्हणजे ही सगळी आधी फळी ही केली घेतली, परत ही घेतलं, फळी नीट केली. ह्याचं पण लय कुठं नाही तर सुखाचं नाही कोणचं. ही परत हात्या जाऊन आणला, एकीकडं ही फळी घेतली, परत ही सगळं नीटनीटका असं तेव्हा हे असं केलं. ही आता काय नाही, अजून एक असलं करून आणलं का नाही मग काय टेन्शन नाही. पुढच्या वर्षी असल्या दोन आणायच्या, यंदा दोन झाल्या आहे का नाही?
काय करायचं दोघ जण आपण, कशाला चार येळ्या, दोघाला दोन चिटकार झाल्या.
असा होते चार आहे का नाही बहिणीनं जर
आणि मित्रांनो ह्याचं काय नाही, नट बोलटावर आहे, नट काढला तर आपल्याला या हात्या वापरा येतोय.
हा इथं नट आहे,
आणि आपण काय केलं ह्या वेळेस असा म्हणजे लाकूड हे लाकूड झालंय, 1.5 फुटाचं आहे, कमीत कमी 2 फुटाचं पाहिजे होतं.
असू द्या, काय होतं त्याला, असू द्या.
आणि मित्रांनो प्युअर आपण सागवानाचं लाकूड घेतलंय बरं का. तुम्ही काय तर म्हणचाल हे बघा, याच्यावर तुम्हाला वन दिसते तर कशी क्वालिटी आहे बघा.
हे बघा
हे बघा प्युअर सागवानाचं लाकूड घेतलंय. आणि ह्याचं जरा जे आंब इथं धरायचं जी खच आहे का नाही ती जरा महागं पाहिजे होता, ती जरा पुढं झालं हित पाहिजे होता.
इकडं पुढं झालंय. असलं कुठे तर आबू फुटलं, चांगलं झालं, बाद झालं आपल्याला.
काय आंब फुटते ते व्यवस्थित फुटते तर.
हा काय त्याला पशी आहे. तर मित्रांनो लोणचं उद्या लागली करायला, टाका ऑर्डरी. लोणचं नव्हतं, सगळेजण फोन करते, संपलं होतं लोणचं. मग त्यांना शिला सांगितलं होतं लोणचं मी करणार आहे, तर आता लोणचं लागली टाकायला. कसं होतंय, जशा पहिल्या ऑर्डरी पडतेल्या तसं मी लोणचं पाठवते या. मग तुम्ही काय करा, पटापटा आपल्या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. माझ्या शॉर्ट व्हिडिओवर आहे बघा नंबर, त्या नंबरवर तुमचा ॲड्रेस टाकून शिना मला कॉल करा, मी तुम्हाला लोणचं पोस्टानं पाठवीन. आहे का नाही वय?
हा तर लगेच उशीर करू नका, पहिल्याच ऑर्डर पेंटिंगवर आहे त्या बनायच्या अगोदर काय काय दादानी ताईनी ऑर्डर टाकले त्या, कारण आपलं पहिलं लोणचं त्यांनी घेतलेलं आहे, त्यांना लोणचं एक नंबर खारं लोणचं आवडलंय, त्यांनी 4-4 किलोनं ऑर्डर टाकले त्या.
सगळं काय असेल ते आपलं पोस्टानंच येत आहे.
कोणाला पाहिजे असेल त्यांनी पण टाका.
आपल्या लोणच्याला.
न उशीर करता आहे का नाही बहिणीनं?
हा, तर चला कविता ताईला सांगून काय माझं तोंड दुखायला लागलं.
काय नाही बघा मित्रांनो, मला कुठलं ताप नाही, थंड नाही किंवा काही नाही. फक्त काय झालंय माझं मानाची शिरपासनं ते पाक आपल्या ह्या पायाच्या टाचपर्यंत एका असं दुखतंय, नुसता ठणका लावलाय. मग ते डॉक्टर म्हणलं मणक्याचा त्रास असल्यामुळं ते तसं होतं या, तुम्ही फोटो काढा मणक्याचा, बघू आपण काय झालंय काय नाही. मणका म्हणजे काय म्हणते ते, काय म्हणते ते त्याला?
नाही, त्यांनी पर्याय तसं जास्त सांगितले. तर एक तर वाकून तुम्ही जास्त काम केल्यामुळं ताण पडला असेल, दुसरी गोष्ट जर मणक्यात गॅप पडला असेल तर शिर दबली असेल, परत तिसरी गोष्ट भुलीचं इंजेक्शन देताना त्याचं बी काहीतरी प्रमाणाचं त्यांनी सांगितलं. मग आता काय आहे ते आपल्याला तर एक्सरे काढल्याशिवाय काय कळायचं आहे, फोटो काढेल तेव्हाच कळेल.
अहो मी भेट होती तसं सांगितल्यावर मला माहिती तर कशाला पण भीती या.
समोर गेलं आणि मन घट्ट करून राहिलं, निर्भीड राहिलं तरच आजाराला आपण मात करू शकतोय.
नाही हो, मला भ्या वाटलं नसतं, पण काय व्हायला लागलंय, पाया मुंग्या यायला लागले ते, अशा पायातनं मुंग्या येते त्या कमरतनं, त्यामुळं हो का, ज्याला त्रास होते त्याला वाटते की बाया मला अचानक जर काय झालं तर काय करत माझी लेकरं आहे, तर काय करत माझी लेकरं आहे, ते अनेक डोक्यात विचार येतात या.